25, 350, 355, 60, 65, 70, 75, 80, 90, 95, 400, 405, 410, 15, 500, 505, 510, 515, 550, 55, 560, 600, 605, 610, 50, 655, 700, 705, 710, 15, 720, 25, 730, 730 रुपये. 3 गणेश कोपरगाव 705 रुपये, 710 रुपये, 715, 720, 800, 800, 1000 रुपये, 1100 रुपये, 1105, 1200, 1205, 1300, 1300, 1305, 1310, 1315, 1320, 25, 1330, 35, 1400, 1405, 1410, 1500, 15 5, 15 10, 15 20, 15 30, 35, 40, 45,
30 करा. 40,
1600 म्हटला बा.
यांचे 1600 करा.
1600, 1600, 1605, 1610, 15, 1620, 1630, 35,
5, 53, 30,
17 म्हटला बा तो.
1700 रुपये, 1700 रुपये,
आपले आम्हाला 25.
1700 रुपये. 3 बंटी 1200, 1300, 1400, 1500, 1600,
1200, 1400, 1600,
1700.
1700, 1800, 1800 रुपये, 1805, 2000 रुपये, 2005, 10, 2015, 2020, 30, 35, 40, 45, 2100, 2100 रुपये.
1800, 5, 15, 30, 40, हा.
3 तारा मावशी
द्या.
600 रुपये. 3 1260, 1270, 1280, 85, 90, 1300, 1313, 1314, 1450, 1400 रुपये, 1414, 1500, 1500, 1515, 1520, 1525, 30, 35, 40, 45, 1550, 55, 60, 70, 75, 80, 85, 90, 95, 1600, 16 5, 10, 15, 16 20, 25, 16 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 1700, 17 5, 10, 20, 30, 40, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 1800, 1810, 20, 30, 1830 रुपये.
70, 85, 14, 1400, 1500.
3 मयूर शेठ 25, 30, 35, 40, 1050, 55, 60, 65, 70, 1100, 1105, 11 10, 15, 11 20, 25,
चला
किती आहे?
30, 1200, 1205, 1210, 1215, 1250, 55, 1260, 65, 1300, 1305, 1310, 15, 1320, 25, 1330, 35, 40, 45, 1350, 1400 1405, 1410, 1415, 1420 रुपये, 1425, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 1485 रुपये.
1200 करा.
फोन करून घे पहिले. 50 50 घेणार.
मावशी तीन वर करा सांगा बोल का तुम्ही थांब. 2000, 2005, 50, 2055, 2060, 65, 70, 75, 2100, 2105, 2200, 2205, 2300, 2350, 2400, 2500 रुपये, 2505, 2510, 15, 20, 25, 30, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 2600, 2605, 10, 2610 रुपये. 3 मुकुंद भाऊ. 1010, 1015, 1020, 25, 30, 35, 40, 1100, 1105, 1110, 50, 1155, 1160, 65, 70, 1170, 75, 80, 85, 90, 95, 1200, 1210, 15, 1220, 25, 1230, 35, 40, 50, 1255, 1500 रुपये, 1550, 55, 1555, 1560, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 1600, 1600 रुपये,
1500 55.
छोट्या गाडीमध्ये
1600 रुपये. 3
तुला काय
2000, 2100 रुपये, 2100, 3100, 3100 रुपये, 3100, 3200 रुपये, 3300, 3300 रुपये, 3305, 3400, 3405, 3500, 3505, 3600,
2100. हा. 3300. 3400. 3500. 3600.
4000.
4000 रुपये. हा, हा, हा. 3300, 3500 रुपये, 3600, 3700, 3705 रुपये, 3710 रुपये,
यांनी काय केलं? 3500 कर. 300 कर 3700. याची बोली असली तर माझ्याकडे बोला बघत जा.
3710, 3800,
3800 कर रे.
आणि तरी 5 कर.
3805, 3900,
कर 3900.
तरी 5 कर.
कर 4000.
3905, 4000, 4000 रुपये,
मी आता झालं मी गाडीत.
हा चाल घेतो ना मी बी.
द्या त्याला द्या.
हा
4000 रुपये, 4000.
किती झाले? झाले का?
आहे का तुझ्या गाडीत दम आहे का?
3 सचिन भाऊ.
येऊ दे.
राहुल दे रे 200 भाई किती?
2100 रुपये, 2200, 2200, 2210 रुपये, 2300, 2310, 2400, 2410, 2415, 2420 रुपये, 2425, 2430, 35, 40, 45, 2500 रुपये, 2525,
2200 कर, 2300 कर, 2400 कर, 15, 25, 35, 2500, 25,
2600.
2600, 2626,
26,
2700.
27, 28, 29, 3000.
2700, 2900, 3000 रुपये, 3003 रुपये, 3003, 3005 रुपये, 3010 रुपये, 3010 रुपये, 3011, 3011 रुपये.
3 रुपये, 11.
3
ए बाजूला 50.
सचिन भाऊ.
ए भाऊ सगळी जाऊ दे रे भाऊ.
2610 रुपये,
थांब 2 मिनिटं, तिला माग झाली.
चल ठेव, तुला काय ठेवायचं ठेव. पण
2100 रुपये, 2710,
28,
काय केलं बिचाऱ्याने करा 3000.
2800, 2810, 3000 रुपये, 3000, 3000, 3010,
येऊ दे. अरे
2100,
3100, 3105,
पाच करा.
3200,
3200, 3205, 3300, 33 5, 3400 5, 3405, 3405 रुपये.
जाऊ द्या.
3 सचिन भाऊ 3000, 3100 रुपये, 3105, 3200, 3205,
3200.
3400 ला काय मागे?
3400 रुपये,
बोल ना आता.
नाही नाही, काहीच माग नाही.
3405 रुपये, 3450,
50,
3500.
55, 3500, 3505, 3510 रुपये,
2 मिनिटं सरक उषाबाई पाहू द्या.
3605, 50, 55, 3655, 3700, 3705, 3705 रुपये.
50, 37. द्या.
3 विलास भाऊ 105 रुपये, 3705 रुपये,
10.
3710, 3710 रुपये.
अर्धी नाही घेत.
सचिन
अर्धी एकदा घेत.
विलास भाऊ देऊ का?
काय आलं?
3410, 3410 रुपये,
किती माझे
माझे.
देऊ टाका
3710 रुपये.
जाऊ द्या.
3 सचिन भाऊ 5 रुपये, 1500, 1600 रुपये, 1605 रुपये, 1700, 1700, 2000 रुपये, 2005 रुपये, 2010, 2100 रुपये, 2110, 2150, 55, 75, 80, 2200, 2205,
सव्वाशे वाजे. 2000, 2100, हा बोला, 50, 75,
अरे त्या मग बाकीचे पागल येले ते इकडे मला घ्यायला.
2210, 2300, 2305, 2310, 50, 2355, 60, 65, 70, 75,
55, 65, 75.
किती भाजी?
80, 85, 90, 95, 2400 रुपये, 2405, 10, 20, 30, 40, 50, 2450 रुपये, 55, 2500 रुपये, 2510, 20, 30, 40, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 2600, 2605, 2610, 15, 2620, 25, 2630, 35, 40, 45, 50, 2650, 2700, 2710, 2750, 55,
किती झाले? 5 करा. 2700. 50.
2800.
2800, 2805, 2900, 2905,
2900.
मला नाही घ्यायची, मला फक्त 50 घ्यायची तारा आहे.
द्या, चला.
येऊ दे.
2905 रुपये. 3 सचिन भाऊ
ए तारा येतात 50 घे.
4000.
4010 रुपये, 4100, 4110, 4200,
4100, 4200,
अरे बंद कर ना, बंद कर म्हणून राहिलं काय पिऊन बिऊन आला का?
ए रावणात बस झालं. नाही रे, दारू नाही पित.
4300, 43 5,
पाच कर.
4400.
44, 4500, 4600, 4700,
45 कर, 47 कर.
हा, दे भावला.
हा, येऊ दे.
4700 रुपये.
येऊ.
3 मुकुंद भाऊ.